आज आपण बनवणार आहोत झटपट आणि चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आपण बनवूयात रेसिपीला डायरेक्ट सुरुवात करूया. कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घातलं, 5-6 लसूण पाकळ्या ठेचून घातल्या, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, बारीक चिरलेली मिरची, एक कांदा बारीक चिरलेला त्यामध्ये घालायचा. आता हे छान तेलामध्ये आपण परतून घेऊयात. अर्धा चमचा आपण तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरा पावडर. आता हेही तेलामध्ये परतून घेऊया. त्याच्यानंतर 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते. आता हे सगळं तेलात परतूया. तुम्ही आपले व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून बघत आहात हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चवीप्रमाणे आपण मीठ घालूयात आणि थोडासा गूळ घालणार आहोत आपण त्यामध्ये, म्हणजे टोमॅटो असं आंबट तिखट आणि गोड अशी चव येते चटपटीत. ही तुम्ही गरमागरम चपाती किंवा गरमागरम भाकरीसोबत तुम्ही टोमॅटोची चटणी खाऊ शकता. आपण वरतून कोथिंबीर घातली, झाकण ठेवूया. झाकणावरती थोडं पाणी घेऊन वाफेवरतीच आपल्याला ही टोमॅटोची चटणी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, पाणी न घालताच आपल्याला वाफेवरती फक्त शिजवायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स पण करा. बघा, चटपटीत अशी आपली टोमॅटोची चटणी रेडी आहे. चला तर मंडळी, खात राहा, आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.